shreeswamisamarth. ह्या काही वस्तू आहेत ज्या आपल्या घरामध्ये गरिबी आणतात, वास्तुदोष निर्माण करतात. तर चला जाणून घेऊया कुठल्या आहेत त्या वस्तू. त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो. तर घरामध्ये कणिक रात्रभर फ्रीजमध्ये ठेवू नये. बाहेरील बाधा व नकारात्मक शक्ती कणकेमुळे घरात प्रवेश करते. शिवाय कॅन्सरसारखे गंभीर आजारही होऊ शकतात. किचनमध्ये औषधं ठेवू नये. अशी मान्यता आहे की किचनमध्ये जर तुम्ही औषधं ठेवली तर व्यक्ती जेवणाप्रमाणे औषध खाऊ लागतात. एकामागे एक आजार चालूच होतात. विशेष करून घरातील कर्त्या व्यक्तीला याचा सर्वात जास्त त्रास होतो. म्हणून किचनमध्ये औषधं कधीही ठेवू नये. किचनमध्ये कधी तुटलेली, तडा गेलेली भांडी ठेवणे यामुळे कुटुंबामध्ये कलह वाढतात. हळूहळू कुटुंबात दुरावा निर्माण होऊ लागतो. म्हणून किचनमध्ये ह्या वस्तू कधीही ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये देवघर नसावे. मात्र पर्यायी जागा नसेल तर किचनमध्ये मांसाहार किंवा तामसिक पदार्थ बनवले जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये आरसा लावू नये. विशेष करून या आरशात जर गॅस किंवा मायक्रोवेव्हचे प्रतिबिंब पडत असेल तर असा आरसा आपल्या घरामध्ये कधीही न संपणाऱ्या समस्या निर्माण करतो. रात्रीचे जेवण झाल्यानंतर किचनमध्ये खरकटी भांडी बेसिंगमध्ये पडून राहत असतील तर अशी भांडी शाप देत असतात आणि अशा घरात माता लक्ष्मी राहणे पसंत करत नाही. गॅसवर किंवा चुलीवर खरकटी भांडी ठेवल्याने देवी अन्नपूर्णा देखील नाराज होते व आपल्या घरात दारिद्रता येते. मायक्रोवेव्हचे मिक्सर किंवा इत्यादी विद्युत उपकरणे तुम्ही दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवू शकता. याशिवाय दक्षिण किंवा पश्चिम दिशेला भांडी किंवा इतर कोणतेही जड वस्तू तुम्ही ठेवू शकता. बहुतेक घरामध्ये लोक त्याच्या स्वयंपाकघरात डस्टबिन ठेवतात, जेणेकरून स्वयंपाक करताना होणारा कचरा त्यात टाकता येईल. आपण हे आपल्या सोयीनुसार करतो, पण वास्तुशास्त्रामध्ये असे करणे चुकीचे मानले गेले आहे. कचरा हे नकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि ते तुमच्या आरोग्यावर आणि आर्थिक प्रगतीवर परिणाम करू शकतो. म्हणून डस्टबिन किचनमध्ये ठेवू नये. खराब झालेल्या इलेक्ट्रिक वस्तू ताबडतोब स्वयंपाकघरातून बाहेर फेकल्या पाहिजेत किंवा त्या दुरुस्त कराव्यात. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की अशा गोष्टींचा परिणाम आपल्या मुलांच्या आपल्या प्रगतीवर होतो, त्यांच्या करिअरवर होतो. तर तुमच्या घरात अशा काही वस्तू असतील तर त्या लगेच घराबाहेर काढा. आपले घर, आपले स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ ठेवावे. याने माता लक्ष्मी प्रसन्न राहते व तुमच्या समस्या, दुःख, आजार, दारिद्र्य दूर होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. भेटूया नवीन संदेशासोबत.